नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय News channel.
आहोत. School प्रशासनाशी आम्ही बोललो, त्यांना आम्ही आमच्या काही अनेक मागण्या आहेत की त्या मुलाला रस्टिकेट केलं पाहिजे. रस्टिकेट करताना त्याच्यात एक कारण टाकलं पाहिजे की कोण्या कारणामुळे त्याने हिंदू मुलीला त्रास दिला आणि त्यामुळे त्या मुलीची आत्महत्या झाली, त्या मुलीने आत्महत्या केली म्हणून त्याला रस्टिकेट केलं पाहिजे. एक व्हॅनवाला होता, त्या व्हॅनवाल्यावर कारवाई झाली पाहिजे. इथं सिटिंग जी पद्धत आहे, सिटिंगची जी पद्धत आहे, एक मुलगा एक मुलगी, हे कोणताही नियम नसताना लव जिहादला बढावा देण्याकरता या शाळेने सिटिंगमध्ये एक मुलगा एक मुलगी बसवली आहे. असे शहरातल्या अनेक शाळेमध्येही ते सुरू आहे, ते सुद्धा आम्ही बंद करू. आणि शाळेची मान्यता रद्द झाली पाहिजे यासाठी यानंतर आम्ही आंदोलन करू. कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ. माननीय आमदार रणधीर भाऊ सावरकर यांच्याशी बोलणं झालं आहे, ते विधानसभेतही हा विषय उचलणार आहेत. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सर्व समाजाला आवाहन करतो की संध्याकाळी साडेचार वाजता सिटी कोतवाली चौकात महाराणा प्रताप बगीच्याच्या समोर आपण एक शोकसभा बोलवली आहे. सर्व.